मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, हे संत ज्ञानेश्वर माऊलींचे वचन आजच्या दिवशी आपल्याला मराठी भाषेचा गरिमा, अस्मिता यांची आठवण करून देते. ज्ञानेश्वर माऊलींनी प्राकृतमध्ये ज्ञानेश्वरीचं लिखाण केलं आणि या भाषेचा महिमा खरंच वाढवला. संत तुकाराम महाराजांनी गाथेची रचना करून जसा भंग नाही असे अभंग विचार समस्त मानवजातीला दिले. त्याचप्रमाणे समर्थ रामदास स्वामींनी मनाचे श्लोक लिहून या भाषेचा जो गौरव आहे हा गौरव अजूनच वाढवला. आणि म्हणून अशी ही आपली मराठी भाषा आपल्याला तिचा सन्मान असला पाहिजे, कारण या भाषेचा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा निश्चितपणे आपला आत्मसन्मान वाढतो. अशा प्रकारची ही श्रीमंत भाषा म्हणता येईल. किंवा या आपल्या मराठी भाषेमध्ये जे सर्व साहित्य आहे, वाङ्मय आहे, हे भक्तीने नवरसांनी नटलेलं आहे. आणि या अमृताचे जो प्राशन करेल तो निश्चितपणे तशा प्रकारची गर्जना करेल, तो सिंह होईल. आणि जीवनामध्ये अभंग आणि अमृतमय असे विचार आणण्यासाठी आपण जर संत साहित्य वाचलं तर निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये क्रांतिकारी बदल होईल. आणि म्हणून आपण जेव्हा लहानाचे मोठे होत असतो त्यावेळेला शिक्षणामध्ये सुद्धा या सगळ्याचा अंतर्भाव आपण केलेला आहे आणि तो करायलाच हवा. त्याच्या जीवनामध्ये अभंग, ज्ञानेश्वर माऊलींच्या ओव्या असतील, मनाचे श्लोक असतील समर्थांचे, त्याचप्रमाणे आपल्याकडे असे अनेक लेखक आणि कवी होऊन गेले की त्यांनी कशामध्ये काम केलं, मराठीमध्ये काम केलं त्यांनी. त्यांचं वाङ्मय जे आहे आपल्या अनेक कवींचं, बालकवीसारखे कवी होऊन गेले, अनेक असे कवी आहेत, लेखक आहेत, त्यांनी या आपल्या भाषेच्या समृद्धीमध्ये खूप मोठा हातभार लावला आणि आपला भाग्य आहे. म्हणून आज आपण सगळ्यांनी मिळून या गोष्टीचा आज आपण थोडा अभ्यास करूया, थोडं समजून घेऊया आणि अशा पद्धतीने आपण किती भाग्यवान आहोत की आपल्याला ही अशी भाषा मिळाली. आणि म्हणून आपण आज या भाषेच्या गौरवाला सुद्धा आपण नमस्कार करणार आहोत.